अनुदान, MSP हे आणि ते. अमेरिकेतले दौरे बघा, तिथं तुम्हाला बहुतेक सबसिडी मिळते तेवढ्याच अमाऊंटला. आणि पॅशनेट फार्मर्स आहेत तिथं. लँड पार्सल जर त्यांचे बघितले ना, इकडं मोठमोठ्या बिल्डरचे सुद्धा टाउनशिप सुद्धा नाहीत एवढ्या मोठ्या. आणि त्यांचं जर हायटेक जर ॲग्रिकल्चर बघितलं, हार्वेस्टर वगैरे, तर फार किरकोळ गोष्ट आहे आपल्या इकडची. त्यांची फार हायटेक आहेत, नो फ्लाय झोन आहे तिथं. आता मी काय कुठल्या कंपनीचं मला प्रमोशन करायचं नाही, पण आज बाजारात जागतिक दर्जाच्या ज्या कंपन्या आहेत, समजा कोरफडीची कंपनी असेल किंवा तुमच्या त्या स्मॉल बेरीजपासून नाही का भरण पोषणावरती काम करणारी, म्हणजे न्यूट्रिशनला काय म्हणू शकतो आपण मराठीत, त्याच्यावरती काम करणाऱ्या कंपन्या आहेत. तर तिथं बंदी, तिथं वरतून विमान वगैरे न्यायला प्रदूषण होऊ नये म्हणून एवढी क्वालिटी मेंटेन केली जाते. <clears throat> सरकारला विनंती आहे, जसं काल आपण पाहिलं की निलंबित पोलीस असतील किंवा न्यायाधीश असतील, तर हे एकत्र रंगपंचमी किंवा धुळवड साजरी करत होते. तर आता कोणी काळजी करायची गरज नाही. आता सगळे बांध तुटलेले आहेत, आता कोणी कोणाचं ऐकणार नाही. लक्षात आलं का? आता सगळेजण जाब विचारणार आहेत, भले मग ते एखाद्या गोष्टीचं समर्थन करणारे असो किंवा त्या गोष्टीला विरोध करणारे असो. आता काय असेल ते घोडं मैदान लांब नाही, आकरबी तकरबी. आलं लक्षात? आटल तिथं फाटल, आता माघार नाही. आता फक्त एकच मागणी आहे की सगळ्यांनी सांगायचं, आपल्या व्ह्युअरशिपमध्ये 25 ते 34 वर्षापर्यंतचा गट सगळ्यात जास्त आहे, 34 ते 45चा 2 नंबर रँक आहे. तर माझं आपल्या व्ह्युअर्सला विचारणं आहे की मित्रांनो, तुम्हाला ह्या traffic jam मध्ये आयुष्य घालवायचं आहे का तुम्हाला नाही का एकदम लवकर पोहोचण्यासाठी द्रुतगती महामार्ग हवे आहेत? 20 मिनिट झालेत. आज उजव्या बाजूला रांजणगाव MIDCचं इकडचं गेट, मधलं गेट आणि आता इकडं रांजणगाव साईडचं गेट देखील ओलांडलेलं आहे. लक्षात घ्या, बारीक विचार करा. आज तुम्ही जे हे सगळं जैव इंधन मागवताय, समजा 100 रुपये पेट्रोल आहे, तर बाबा ते कितीला पडतं, त्यावरती किती टॅक्स. अहो काय असल्या प्रगतीचा उपयोग आहे? तुम्ही किती टॅक्स गोळा केला, किती जळलं, काय उपयोग आहे सांगा ना मला त्या तसल्या ह्याचा. असल्या गोष्टीतून जर का पैसा मिळत असेल तर खोकली आहे हा सगळा विकास, काहीच नाही आहे. प्रगती सगळी खोकळी आहे, हा विकास खोकळा आहे. काय आधार आहे याला सांगा ना. आज 21 मिनिट झाले, काय कारण आहे? किती झालं ॲव्हरेज? किती? 3 किलोमीटर सुद्धा आलं नाही, 21 मिनिट 7. अहो जागतिक निकष लावा, कशाला ते उगा पुण्याचं नाव आणि बेंगलोरचं नाव बदनाम करताय. लाखो स्पॉट सापडतील भारतातच इतर ठिकाणचे, जगाची बघायचीच गरज पडणार नाही तुम्हाला traffic चा स्पीड. 10-5 गाड्या जरी अडकल्याच नाव साहेब, असं कसं म्हणता? झालं का? आज कित्येक लोक आहेत. बरं, आपली भौगोलिक रचनाच अशी बघा, काय सगळ्या लक्झऱ्या चालल्यात. पुणे म्हणजे सगळ्या महाराष्ट्राचं एक नाही का एक सांस्कृतिक म्हणा किंवा शैक्षणिक म्हणा किंवा आता ॲटोमोबाईलचं म्हणा, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं म्हणा, हे आता केंद्रबिंदू झालेलं आहे. लक्षात आलं का? मग always in any system it is the diversification of rights किंवा डिसेंट्रलायझेशन ऑफ राईट्स. सेम त्याच रूलनी डिसेंट्रलायझेशन ऑफ डेव्हलपमेंट किंवा सगळं decentralisation of rules and regulation. लक्षात आलं का? ही जी एक संध झालेली ना सत्ता, जे हे पडसाद आहेत. लक्षात आलं का? सगळ्याला हात जोडून विनंती आहे की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या कायम राहून द्या, पण ह्या देखील परिस्थितीचं पहा, पुढच्या पिढ्यांचा विचार करा. आपलं तर काय नाही का विषय नाही. बघा आता हा निवांत टू व्हीलरवाला चाललेला आहे, रॉंग साईडची traffic वेगळी. अहो कशाला तुम्ही हे केलंय? AI technology तुमच्या डिजिटल स्वतःच्या मार्केटिंगसाठी कशाला वापरता? खटाखट ह्यांच्या गाड्या बिड्या जप्त करा रॉंग साईडवाले, नाही का? एकदम रमत गमत जाणारे टू व्हीलरवाले, सर्व्हिस रोड नाही, काय नाही, काय नुसतं आपलं नाही का GST, ही ST, ती ST, GST, बस. कोरोनातून वाचलो फक्त इथं ही ST आली का ती ST आली का ह्याच्यात आयुष्य जाणार आणि ह्यांचा GST भरण्यात. GST direct taxes आणि इनडायरेक्ट टॅक्सेस. एखाद्या उद्योग व्यावसायिकाला वाटेल की तो देश घडवतोय, बाबा इथं आजारपणात औषधाला पैसे असो नसो, पाण्यात बुडवून पार्लेजी खाणारा सुद्धा हा देश बांधण्यात हातभार लावतोय. जेवढे तुमचे.